स्तनपान करणाऱ्या मातेचा आहार. सीझर किंवा नॉर्मल डिलिव्हरी झाल्यानंतर आपल्या शरीराला रिकवर होण्यासाठी योग्य आहार गरजेचा असतो, कारण की सीझर किंवा नॉर्मल डिलिव्हरीमध्ये आपल्या शरीरातील आयर्न, कॅल्शियम, हिमोग्लोबिन याचा मोठ्या प्रमाणात लॉस झालेला असतो. त्याच्यामुळे रिकव्हरीसाठी प्रॉपर डाएट गरजेचा असतो. काही स्त्रियांचं या दरम्यान वजन वाढलेलं असतं, त्यांचं वजन कंट्रोल येण्यासाठी सुद्धा डाएट, प्रॉपर डाएट, प्रॉपर आहार याची गरज असते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्तनपान करणाऱ्या मातेचा आहार काय असावा याविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. तर आपण हे दोन हेडिंगमध्ये डिव्हाइड करूया. पहिल्यामध्ये पहिल्या दोन महिन्याच्या काळामध्ये काय आहार दिला पाहिजे आणि दुसऱ्यामध्ये बाळ जोपर्यंत दूध घेत आहे, म्हणजे स्त्री जोपर्यंत स्तनपान करत आहे तोपर्यंतचा काळ. तर पहिल्या दोन महिन्यासाठीचा, तर नॉर्मल डिलिव्हरी झाली असेल तर सुरुवातीला आपण डिलिव्हरी झाल्यानंतर चहा, पाणी, थोडं बिस्किट देऊ शकतो लाईटमध्ये. त्यानंतर पहिल्या चोवीस तासामध्ये सेमी सॉलिड, सेमी सॉलिड्समध्ये मग उपमा, शिरा, खीर, अगदी पातळ कन्सिस्टन्सी असलेली ती आपण देऊ शकतो. त्यानंतर जर उन्हाळा असेल तर ओ आर एस, एनर्झल किंवा नारळ पाणी देऊ शकता. त्यानंतर भाजी, पोळी आणि सकस आहार, त्याच्यामध्ये वरण भातसुद्धा तुम्ही देऊ शकता. दूध, भाकर पोळी चुरून तुम्ही देऊ शकता. तर हे झालं नॉर्मल डिलिव्हरी झाल्यानंतर आपण हा आहार दिला पाहिजे. त्यानंतर जर सीझर झालं असेल तर सीझर झाल्यानंतर पहिले सहा तास तर एन बी एम असतं. भूल उतरेपर्यंत आपण नील बाय माउथ ठेवलं जातं, म्हणजेच काही दिलं जात नाही. सहा तासानंतर थोडं नॉर्मल पाणी, सिप्स ऑफ वॉटर म्हणजेच थोडं नॉर्मल पाणी दिलं जातं आणि ते जर पचल्यानंतर थोडा तुम्ही चहा, कॉफी किंवा दूध देऊ शकता. आणि त्याच्यानंतर आपल्याला पहिले दोन ते तीन दिवस सेमी सॉलिडच खायचं आहे. खीर, उपमा, शिरा, डाळ खिचडी अगदी पातळ किंवा मग काही घरी बनवलेला ज्यूससुद्धा तुम्ही देऊ शकता. तर दोन ते तीन दिवस सर्जरी म्हणजेच सीझर झाल्यानंतर आपल्याला सेमी सॉलिडच डाएट द्यायचं आहे. त्यानंतर दोन तीन दिवस झाल्यानंतर नॉर्मल डाएट चालू करा. नॉर्मल डाएटमध्ये तुम्ही दही, ताक, खीर, शिरा याचा समावेश करू शकता.
त्याचबरोबर तुम्ही भाजी, पोळी, वरण भात असा सकस आहारसुद्धा तीन ते चार दिवसानंतर चालू करू शकता. त्यानंतर सुंठ, गूळ आणि तूप याचा लाडू बनवून तुम्ही जर आईला दिला तर आईचे जे काही गॅसेसचा त्रास असेल, पोट साफ होत नसेल तर पोटाचा त्रास, पचनाचा, अपचनाचा त्रास देखील कमी होतो. आणि याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स, आयर्न, कॅल्शियम खूप जास्त प्रमाणात मिळत असतं. त्याच्यामुळे सुंठ, गूळ आणि तुपाचा लाडू आईला द्यायचा आहे. त्यानंतर नाश्त्यामध्ये खीर, शिरा किंवा मग खारी खोबऱ्याचे लाडू बनवलेले असतील किंवा मग हा सुंठ, गूळ आणि तुपाचा लाडू तुम्ही देऊ शकता. त्यानंतर जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर नॉनव्हेजमध्ये अंडा ऑमलेट किंवा अं-, अंडा, अंडा ब्रेड तुम्ही घेऊ शकता सकाळी नाश्त्यामध्ये. तुम्ही दूध, दही, पनीर याचं सेवनसुद्धा नाश्त्यामध्ये करू शकता. त्यानंतर सलाड्स, सलाड्समध्ये बीट, गाजर तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर विविध भाजींचा सूप, व्हेजिटेबल सूप्स तुम्ही घेऊ शकता. तर हे हा आहार तुम्ही सीझर झाल्यानंतर ठेवावा. आणि जनरली जर आपण काही गोष्टी आहारामध्ये समावेश कराव्या तर त्या बघायला गेलं तर दूध, दुधासोबत तुम्ही शतावरी कल्प घेतला तर तुमच्या बाळाला लागणारं जे दूध आहे ते दूध, मातेचं दूध वाढतं. त्यानंतर गावरान तूप तुम्हाला सेवन करायचं आहे, घरी बनवलेलं ताक तुम्हाला घ्यायचं आहे, पनीर घ्यायचे आहे, ते विविध हिरवे पालेभाज्या आहेत तर त्याचं सेवन करायचं आहे आणि पाणी भरपूर प्रमाणात प्यायचं आहे जेणेकरून आपल्याला डिहायड्रेशन होणार नाही. गवार, चवळी, शेवगा याचं सेवन तुम्ही करू शकता. विविध डाळी आहेत तर त्या डाळीसुद्धा तुम्ही सेवन करू शकता. त्याच्यानंतर जवस, राजमा याचं सेवन तुम्ही करू शकता. त्यानंतर omega fatty omega three fatty ॲसिडसाठी आपल्याला फॅटी फिश याचं सेवन तुम्ही करू शकता. आता शेवटी आपण बघणार आहोत की कोणत्या अशा गोष्टी आहेत की त्याचं सेवन आपल्याला टाळायचं आहे. तर जास्त प्रमाणामध्ये चहा, कॉफी याचं सेवन टाळायचं आहे. प्रोसेसिंग पॅकिंग फूड आहेत, प्रोसेसिंग फूड आहेत ते खाणं पूर्णपणे टाळायचं आहे. त्याच्यानंतर विविध कोल्ड ड्रिंक्स असतील, शीतपेय, तर ते टाळायचं आहे. जास्त मसालेदार पदार्थ आहेत तर ते खाणं आपल्याला टाळायचं आहे. त्यानंतर तेलकट, जास्त तळलेले पदार्थ आहे तर ते खाणं आपल्याला टाळायचं आहे.
तर असा आहार स्तनपान करणाऱ्या मातेचा असावा. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं यूट्यूब चॅनल डॉक्टर अभिज क्लिनिकला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.